नमस्कार. आता काव्याची मैत्रीण अनिशा काव्याला भेटायला आलेली असते आणि ती सगळ्यांसमोर काव्या आणि जीवाचं सांगणार तेवढ्या तिथे पार्थ येतो. जीवा म्हणतो, हे बघ अनिशा, हा आहे काव्याचा नवरा, हा आहे माझा मोठा दादा, याच्यासोबत काव्याचं लग्न झालं आहे. आता अनिशाला धक्काच बसतो, कारण अनिशाला माहीत असतं काव्या आणि जीवाचं एकमेकांवर प्रेम आहे. आणि तेवढ्यात काव्या खाली येते आणि काव्या लगेच सांगते की अगं जीवाचं नंदिनीताईसोबत लग्न झालं आहे. आता त्या अनिशाला अजूनच मोठा धक्का बसतो. अनिशा आणि काव्या तिच्या बेडरूममध्ये जाऊन बोलत असतात. अनिशा म्हणते, अगं तू कसं हे सहन केलंस? तुझं जीवावर मनापासून खूप प्रेम आहे ना? तुमचं प्रेम असून सुद्धा तू असं कसं करू शकतेस? तू कसं असं जीवाला सोडून दिलंस? तेव्हा आता काव्या खूप रडत असते आणि म्हणते, काय करू मी, काय सांगू मी तुला माझी कर्म कहाणी. आणि लग्नामध्ये घडलेला सगळा प्रकार ती अनिशाला सांगते. अनिशा म्हणते, पण तू लग्नाला तयारच कशी झाली? तुझी नंदिनीताई कशी लग्नाला तयार झाली? आता अनिशा म्हणते, काव्या अजूनही तुझं जीवावर प्रेम आहे ना? तेव्हा काव्या म्हणते, हो अजूनही माझं जीवावर तेवढंच प्रेम आहे. तेव्हा अनिशा म्हणते, मग ठीक आहे, आता स्वतःसाठी उभी राहा, स्वतःसाठी स्टँड घे आणि सांगून टाक पूर्ण जगाला की तुझं जीवावर प्रेम आहे म्हणून. पुढे काय होईल ते होईल, पण आता तरी तू सगळ्यांना सांगून मोकळी हो. मनामध्ये असं ठेवू नकोस, मनामध्ये असं ठेवलंस तर तुलाच त्रास होणार आहे. सगळ्या जगाला सांग आता, काव्या सांगायची वेळ आली आहे. आता काव्यासुद्धा मनाशी ठरवते, हो आता मी सगळ्यांना सांगणार म्हणजे सांगणार. असं म्हणून अनिशा मग निघून जाते आणि काव्या ही मालिनीच्या रूममध्ये येते आणि मालिनीला म्हणते, काकू मला तुम्हाला काहीतरी महत्त्वाचं सांगायचं आहे. तेव्हा मालिनी म्हणते, बोल ना, तुझ्या जे काही मनात असेल ना ते सगळं बोल, तू सगळं मन मोकळं करू शकतेस माझ्यासमोर. तेव्हा लगेच काव्या म्हणते, मालिनी काकू माझं ना जीवावर मनापासून प्रेम आहे, मला जीवासोबत लग्न करायचं आहे. ते ऐकून आता मालिनीला धक्काच बसतो. तेवढ्यात तिथे पार्थसुद्धा आलेला असतो आणि पार्थ ते सगळं बोलणं ऐकतो आणि तसाच मागे फिरतो. तो पूर्ण हादरून जातो. तो धावत येऊन गाडी घेऊन बाहेर निघून जातो. त्याला खूप खूप मोठा धक्का बसलेला असतो की काव्याचं जीवावर प्रेम आहे. आता मात्र पार्थला सारखं सारखं तेच आठवत असतं आणि त्याचा त्या विचारामुळे गाडी चालवतो याकडे लक्ष नसतं आणि पार्थचा शेवटी ॲक्सिडेंट होतो. इकडे पार्थ हा रक्ताच्या थारोळ्यात पडलेला असतो आणि इकडे मालिनीला मोठा धक्काच बसलेला असतो. मालिनी काव्याला म्हणते, काव्या काय केलंस हे तू? तू आधी का नाही सांगितलंस? का पार्थसोबत लग्नाला उभी राहिलीस? तेव्हा जर सांगितलं असतंस तर. तेव्हा काव्या रडत असते आणि म्हणते, काकू त्या लोकांनी आपल्या मानेवर सुरा ठेवला होता, बघितलं ना? आणि नंदिनीताई तर कुठे कुणालाच सापडत नव्हती. मग काय करणार होतो आपण? मी सगळ्यांचा जीव वाचवण्यासाठी लग्नाला तयार झाले, पण मी जीवाशिवाय नाही राहू शकत, माझं जीवावर खूप प्रेम आहे. आता मालिनीला काय बोलावं हे समजत नसतं. मालिनीसुद्धा खूप मोठा धक्क्यात असते. आता काव्याने तर सगळं आपल्या मनातलं सांगून टाकलेलं असतं. पुढील अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.